मित्रांनो, आजची क्राईम स्टोरी आहे आजमगड जिल्ह्यातील मुबारकपूर या छोट्या गावातील. गाव तसे लहानच होते, परंतु गावात इंटरनेटची सुविधा पोहोचल्या असल्यामुळे सुखसुविधाही पोहोचल्या होत्या. याच गावात राजवती आणि तिचा पती रामनिवास हे दोघे सुखाने संसार करत होते. परंतु रामनिवास आजारी असल्यामुळे बराच वेळ हातरुणात पडून असायचा. त्याला कोणतेच काम करण्यासाठी थकवा नसायचा. त्यामुळे शेतातील सर्व कामे त्याची पत्नी म्हणजेच राजवती हिला करायला लागायची. ती बाई माणूस असल्यामुळे तिला दुसऱ्या लोकांची मदत सुद्धा घ्यायला लागायची. नवरा आजारी असल्यामुळे गावातील लोक तिची मदत करायची. पण त्याचबरोबर राजवती चार चौघात उठून दिसणारी, चंचल स्वभावाची आणि आपल्या नजरेने कोणालाही घायाळ करणारी होती. त्यामुळे तिच्या जाळ्यात कोणीही फसायचं. गावातील पुरुष मंडळी तिच्या कोणत्याच कामाला नाही म्हणायची नाहीत. याच गावात एक जनसेवा केंद्र होते आणि त्या केंद्रात ऑपरेटर म्हणून रामकिशन नावाचा एक व्यक्ती काम करायचा. तो विवाहित होता आणि आपल्या संसारात सुखी होता. पण विवाहित असून सुद्धा त्याची वासनेची भूक संपत नव्हती. तो गावातल्या प्रत्येक बाईकडे त्याच नजरेने पाहायचा. राजवती कोणत्या ना कोणत्या कामासाठी त्याच्याकडे ये जा करायची. त्यामुळे तो तिच्याकडे एकसारखा बघायचा. रामकिशन आपल्याकडे कोणत्या नजरेने पाहत आहे हे राजवतीला चांगलंच माहीत होते. तीही त्याला प्रतिसाद देऊन हसून बोलायची. त्यामुळे दोघेही लाडात येऊन लगट करण्याची संधी सोडत नव्हते. एक दिवशी ती अशीच त्या जनसेवा केंद्रात येते आणि रामकिशनला म्हणते, माझ्या नवऱ्याचा विमा उतरून द्याल का? त्यावेळी रामकिशन म्हणतो, अगं विमा कसा उतरता येईल, तुझा नवरा तर हतरुणात झोपून असतो, मेडिकल चेकअप केल्याशिवाय विमा उतरता येत नाही. त्यावेळी राजवती म्हणते, माझा नवरा हातुरात पडून आहे, आता त्याचा काहीच उपयोग नाही, त्याच्या मृत्यूनंतर मी काय करू? त्यावेळी रामकिशन वाचण्याच्या हेतूने म्हणतो, नंतरचा विचार करतेस, मग आत्ताचा काय करत नाहीस? आता राजवतीला कळालं होतं की रामकिशन कोणत्या हेतूने बोलत आहे. त्यावेळी राजवती म्हणते, काय करू, माझा नवरा घरात आहे. त्यावेळी परत रामकिशन म्हणतो, हे काम आपण बाहेरच्या बाहेरच उरकून घेऊ. असं म्हटल्यावर ती स्मित हास्य देते आणि म्हणते, आधी माझे विम्याचे काम करा, मग बघू नंतर. त्यावेळी रामकिशन म्हणतो, तू म्हणशील ते काम करतो, त्याआधी तालुक्याला कधी जायचं ते सांग. त्यावेळी राजवती म्हणते, एवढ्या लांब काही मला जमणार नाही, येथे गावातच कुठेतरी भेटू, एवढे लांब जाण्यासाठी माझ्याकडे पैसे सुद्धा नाही आहे. तेव्हा रामकिशन म्हणतो, पैशाचा विचार तू करू नको, ते मी बघतो, तू फक्त तयार आहेस का हे सांग. ती मांडो लावून आपला होकार सांगते. लगेच दुसऱ्या दिवशी तो गाडीने तर ती बसने तालुक्याला एका लॉजवर पोहोचतात आणि ते दोघे एकमेकांवर तुटून पडतात. शरीराचे लचके तोडून एकमेकांची भूक संपवतात. घरी जाण्याच्या वेळेला रामकिशन राजवतीला विचारतो, तुझं विजय बरोबर अफेअर चालू आहे ना? त्यावेळी ती पहिल्यांदा त्याच्याशी आपला कोणता संबंध नसल्याचा आव आणते. त्यावेळी रामकिशन तिला म्हणतो, खोटे नको बोलू, तुझी सर्व कहाणी गावाला माहिती आहे. त्यावेळी राजवतीकडे नाईलाजाने सत्य मान्य केल्याशिवाय दुसरा पर्यायच नव्हता. रामकिशन तिला हे धंदे सर्व बंद करण्यासाठी सांगतो. त्यावेळी ती त्याला म्हणते, तू माझ्या सगळ्या जीवनावश्यक गरजा पूर्ण करतो, त्यामुळे त्याला मी सोडू शकत नाही. त्यावेळी रामकिशन म्हणतो, ते सर्व माझ्यावर सोड, तू फक्त माझ्यासोबत राहा. ती थोडा वेळ विचार करून आपली सहमती दर्शवते. गावातील किराणा दुकान चालवणारा विजयसिंह आणि राजवतीचे फार पूर्वीपासून अनैतिक संबंध असल्यामुळे तो राजवतीला किराणाबाबत सर्व गरजा पूर्ण करत होता. तिच्याकडे कधीही तो पैसे मागत नव्हता. तो राजवतीला आपल्या प्रेमिकासारखं वागणूक द्यायचा. तिला कोणत्याच गोष्टीची कमी भासू द्यायचा नाही. दोघांच्या प्रेमाचे झाड इतकं बहरलं होते की दोघे नवरा बायकोसारखे वागायचे.
त्याचबरोबर दोघे वासनेचे इतके हार गेले होते की ते कोणत्याही स्तरावर जाऊ शकत होते. आता दोघांना प्रेमाच्या वाटेवर चालत असताना राजवतीचा नवरा एखाद्या काट्याप्रमाणे बोचत होता. त्याला दूर करण्यासाठी ते विचार करत होते, पण हा काटा दूर तर झालाच पाहिजे, त्याचबरोबर आपल्याला कोणता तरी फायदा झाला पाहिजे असे ते मार्ग शोधत होते. त्यानंतर जास्त डोक्यात ताण दिल्यावर एका दगडात दोन पक्षी मारण्याचा प्लॅन ते तयार करतात. त्यासाठी ते राजवतीच्या नवऱ्याचा विमा उतरण्याचा ठरवतात. हा विमा छोटा मोठा नसून तर वीस लाखाचा असतो, पण आजारी गरीब माणसाचा इतका मोठा विमा उतरवणार कोण हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर असतो. आता हे काम फक्त सेवा केंद्र चालवणारा रामकिशनच करू शकत होता. त्यासाठी त्याला आपल्या जाळ्यात पद्धतशीर फसवण्याचे त्यांनी कट रचला. त्यानुसार राजवतीने रामकिशनला मिठीतून मुठीत घेतले. दोन तीन भेटीतच ती रामकिशनकडून आपल्या नवऱ्याचा तब्बल वीस लाखाचा विमा उतरवून घेते. राजवती आता विजयसिंह आणि रामकिशन यांना पद्धतशीर खेळवत असते. विमा उतरवून फक्त तीन ते चार महिने झालेले असतात. आता विजयसिंह आणि राजवतीने दुसरा डाव खेळण्यासाठी सुरुवात केली आणि राजवतीने दुसरा डाव खेळला. तिने रामकिशनला एकांतात एका खोलीत बोलवून प्रेमाचे नवे जाळे टाकले. राजवतीने रामकिशनला इमोशनल ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. ती त्याला म्हणू लागली, आपण असे चोरून किती दिवस भेटणार, यासाठी दुसरा कोणता तरी सोयीस्कर मार्ग आपल्याला शोधावा लागेल. त्यासाठी रामकिशन म्हणतो, यासाठी आपणास काय करावे लागेल. त्यावेळी राजवती म्हणते, माझ्या नवऱ्याचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे. असे हे राजवतीचे बोलणे ऐकून रामकिशन घाबरतो. घाबरलेल्या रामकिशनला बघून राजवती म्हणते, विजय तर केव्हापासून माझ्या नवऱ्याचा काटा काढायला तयार आहे, त्याला फक्त मी पाहिजे आहे, तुला मी नको असेल तर सांग. त्यावेळी रामकिशन म्हणतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण हा काटा काढायचा म्हणजे थोडं धोक्याचा आहे. ते राजवती म्हणते, त्यासाठी आपण विजयची मदत घेऊ आणि आपण तिघे मिळून हे काम करू. त्यावेळी रामकिशन म्हणतो, मी असताना विजय तयार होईल का? त्यावेळी राजवती म्हणते, ते सगळं माझ्यावर सोड, विजय माझ्या शब्दाच्या पलीकडे नाही आहे, त्याला मी सांभाळून घेईन, तू फक्त ठरलेल्या वेळेवर आणि जागेवर ये, असे म्हणून ते निघून जातात. ठरल्याप्रमाणे विजयसिंह, रामकिशन आणि राजवती एका ठिकाणी आले. तिघांनी मिळून रामनिवासचा म्हणजेच राजवतीच्या नवऱ्याचा ठार मारण्याचे कटकारस्थान रचले. खून करायचा आणि अपघात झाला आहे असे दाखवायचे आणि तशी कागदपत्रे तयार करून विमा कंपनीकडे अहवाल सादर करायचा. आलेले पैसे राजवतीच्या नावावर ठेवायचे, त्यानंतर तिघांनी मिळून त्याचा उपभोग घ्यायचा असे ठरवून दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी जनसेवा केंद्राचा ऑपरेटर रामकिशन यांनी मुबारकपूर गावातील रामनिवासला वैद्यकीय उपचारासाठी दुचाकीवरून तालुक्याला जायचे आहे असे सांगून घरातून घेऊन जातो. त्यामुळे कोणाला काही संशय येण्याचे कारण नव्हते. कोणत्या तरी सरकारी दवाखान्यात जाऊन प्राथमिक वैद्यकीय तपासणी करून रामनिवास आणि रामकिशन घरी येण्याच्या मार्गाला निघतात. घरी परतत असताना नियोजनाचा एक भाग म्हणून त्याला त्याच्या घरी नेण्याऐवजी रामकिशन त्याला एका जंगलात घेऊन जातो. त्यानंतर रामनिवासला गोड बोलून दारू पाजली जाते. तो रामकिशनवर विश्वास ठेवून दारू पीत बसतो. दरम्यान विजयसिंह आणि त्याचा साथीदार धर्मेंद्र हे चोरून रामनिवासला दारू कधी चढते हेच बघत असतात. त्यानंतर रामनिवासला हळूहळू दारूची नशा चढते. त्यानंतर विजयसिंह साथीदाराच्या मदतीने रामनिवासच्या डोक्यात एक लोखंडी रॉडने वार करतो. डोक्यावर वार झाल्यामुळे रामनिवास जागेलाच आपले प्राण सोडतो. रक्ताने माखलेले मृतदेह कमलपूर गावाजवळ रस्त्याच्या कडेला आणला जातो. अपघात झाल्याचा बनाव करून मृतदेह तिथेच टाकला जातो आणि मानिक रूप पसार होतात. त्यानंतर दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी कलादेवी पोलीस स्टेशन परिसरात एक युवकाचा मृतदेह पडल्याची माहिती पोलिसांना मिळते. या घटनेला रस्ता अपघाताचे स्वरूप दिल्यामुळे पोलीस पाहता क्षणी त्याविरुद्ध तपास सुरू करतात. त्यानंतर पोस्टमॉर्टम विभागाकडे हा मृतदेह सोपवला जातो. थोड्या दिवसांनी पोस्टमॉर्टम विभागाचा अहवाल पोलिसांच्या समोर येतो आणि या अहवालात हत्या केल्याचे समोर येते. त्यामुळे पोलीस थोडे जास्तच बारकाईने तपास सुरू करतात. तपासात मृत व्यक्तीचा एका सेवा केंद्र संचालकाने वीस लाखाचा विमा उतरवला होता अशी पोलिसांना माहिती मिळते. वीस वर्ष हातरुणात असलेल्या माणसाचा इतका मोठा विमा कसा काय उतरवला जाऊ शकतो? त्याचबरोबर विमा उतरवल्यानंतर तीन महिन्यातच त्याचा मृत्यू होतो, म्हणजे हा अपघात नसून एक नियोजित खून आहे.
असे पोलिसांच्या लक्षात येते. पोलिसांनी सुरुवातीला मृत व्यक्तीच्या पत्नीला म्हणजेच राजवती हिला चौकशीसाठी ताब्यात घेतात, कारण तीच वीस लाख रुपयांची मालकीण होती. तिच्याकडे चौकशी सुरू झाली आणि ती काही वेळातच पोलीस हिसका दाखवल्यानंतर सत्य सांगून मोकळी होते. त्यानंतर पोलीस सोबतचे साथीदार विजयसिंह आणि रामकिशन यांना दोघांना ताब्यात घेतात. कोणताही धागा जुळत नसताना पोलिसांनी अवघ्या पाच दिवसात आरोपींना अटक केले. फक्त शरीर सुखाची लालसा माणसाचा कसा घात करते त्याचे प्रत्यक्ष उदाहरण हे म्हणते तर वावगे ठरणार नाही. त्यामुळे असल्या क्राईम पासून चार हात लांबच थांबा. तुम्हाला काय वाटतं या घटनेबाबत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि